सुविधा प्रकल्पांचा उल्लेख केला आहे. आता याच्यामध्ये मुंबई ट्रान्स हार्बर लिंक सुद्धा आहे, वाढवण बंदर तुम्ही म्हणालात, नवी मुंबई विमानतळ आहे. तर यासारख्या मोठ्या पायाभूत सुविधा प्रकल्पांची प्रगती आता नेमकी कुठवर आली आहे आणि या प्रकल्पांचा राज्याच्या अर्थव्यवस्थेवर नेमका कसा परिणाम होतोय?
तर हे जे या या आपले फडणवीस साहेबांच्या सरकारचा हा एक खूप मोठा म्हणजे ज्याला आपण डेमॉन्स्ट्रेशन म्हणू की मोठे प्रकल्पांचा फक्त घोषणा होत नाही, प्रत्यक्षात अंमलबजावणी होते.
बरोबर.
तर आपल्याला लक्षात येईल की मी ज्यावेळी सर्व्हिसमध्ये सुरुवात केली तर त्यावेळी सुखटणकर साहेबांच्याकडे ओ एस डी होतो, तर त्यावेळी ड्रॉइंग बोर्डवर ट्रान्स हार्बर लिंक होता, म्हणजे तीस चाळीस वर्षापूर्वी.
हं.
पण ज्यावेळी मी मुख्यमंत्री महोदयांचा सचिव झालो, म्हणजे जवळपास सात वर्षापूर्वी, तर त्यावेळी आम्ही प्रत्यक्षात सीएम सरांनी जायका केंद्र शासनाचे सगळे मंजुऱ्या मिळून पैसे गुंतवणूक मिळून जायकाची ट्रान्स हार्बर लिंकची अंमलबजावणी सुरू केली. आज पूर्णपणे तुम्हालाही माहित आहे की आपल्याला साऊथ मुंबई कुलाबा कुलाबावरून ट्रान्स हार्बर लिंक मधून वीस ते पंचवीस मिनिटात आपल्याला पार करता येतो नवी मुंबईकडे. तर हे पाच ते सात वर्षात ठोस गुंतवणूक करून आपण हा प्रकल्प पूर्ण केला. तसंच नवी मुंबई एअरपोर्ट सुद्धा वीस वर्षापासून नियोजनाच्या स्टेजवर होता, परंतु त्याच्यामध्ये जे पर्यावरणचे परमिशन्स होते, त्याच्यामध्ये जे गुंतवणूक करण्याकरता जे एजन्सीज लागत होते त्याला फॅसिलिटेट करणे, जे तिथे लोक अफेक्टेड होते त्यांचा चांगला पुनर्वसन करणे, या सगळ्या पावलांचा वॉर रूम मधून सीएम सरांनी त्याचा पाठपुरावा केला आणि आज तो एअरपोर्ट पूर्ण झालेला आहे आणि कदाचित पुढचे दोन महिन्यात तिथे फ्लाईट सुद्धा सुरू होईल. वाढवण बंदर जो आहे त्याचं काम आता सुरू झालेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा खूप पूर्वी सुरू झाला असता, परंतु बरेचसे एन्व्हायरमेंटल आणि असे मुद्दे उपस्थित करण्यात आले होते ज्याच्यामुळे याच्यात विलंब झाला, परंतु त्या पर्यावरणाच्या सगळ्या मुद्द्यांना आता आपण सखोल अभ्यास करून त्याचा मार्ग काढलेला आहे आणि वडावण पोर्टमध्ये सुद्धा केंद्र शासन राज्य शासनाचे संयुक्त इम्प्लिमेंटेशन च्या माध्यमातून अंमलबजावणी सुरू झाली आहे.
अगदी सर, म्हणजे वाढवण बंदरासारखं बंदर तर असं आहे, त्याचं त्याचं भौगोलिक स्थान असं आहे की त्या बंदरातून आपण थेट महाराष्ट्राच्या पूर्व भागात जाणार आहोत, म्हणजे नागपूरपर्यंत समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून सुद्धा वाढवण बंदराच्या माध्यमातून आपण तो सगळा व्यवसाय पूर्ण करणार आहोत, व्यापार उद्यम आपला वाढणार आहे.
बिलकुल जाऊ शकतो, बिलकुल.
आणि हां हां हं, हां हं,
आणि डीप ड्राफ्ट आहे महत्वाचा त्याच्यात आहे की आपला जो मुंबई बंधारा आहे त्याचा ड्राफ्ट म्हणजे त्याची जी खोली आहे ते खूप मोठे शिप्सला आणता येत नाही.
अगदी
त्याच्यामुळे आपल्याला आश्चर्य वाटेल की छोटासा देश जे श्रीलंका आहे, मोठे शिप्स तिथे येतात, तिथून माल छोटे शिप्समध्ये मांडला जातो आणि तिथून ते मुंबईला येत होते.
बरोबर. हं, अगदी.
पण आता जर डीप ड्राफ्ट पोर्ट आपले वडावनलाच आला तर जे काही ट्रॅफिक बाहेर जात होती ती ट्रॅफिक आपले आपल्याकडेच उतरेल आणि त्याचं उत्पादन सुद्धा आपल्याला फायदा होईल.
हं, बरोबर. अगदी सर, मगाशी तुम्ही गुंतवणुकीबद्दल.